कॉलेज चौफुलीजवळील बायपास रोडवरील खुनाचा अवघ्या काही तासात उलगडा. जातपडताळणी कागदांचे काम करून देत नसल्याने घेतला जीव. तळोदा शहरातील कॉलेज चौफुलीजवळ काल शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी खून झाल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. लागलीच घटनास्थळी शहादा पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, तळोदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक महेश निकम, पोलीस कर्मचारी दाखल होऊन तपास सुरू करण्यात आला. एका वेल्डिंग वर्कशॉपमध्ये मृतदेह पोलिसांना आढळून आला होता. खुनाचा उलगडा करण्याचे पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे होते. श्वान पथकासही पाचारण करण्यात आले होते. पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करून अवघ्या काही तासात खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले. महेश चंद्रकांत जुजाऱ्या पावरा व 39, राहणार बिजली, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार यास आरोपी बंटी गुलाब रासे, राहणार अलवान, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार याने दिनांक 28 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबरच्या सकाळच्या दरम्यान बायपास रोडवरील अतुल टी सेंटर समोरील वेल्डिंग वर्कशॉपमध्ये आरोपी बंटी रासे याने तू माझे जात पडताळणीचे कागदांचे काम का करून देत नाही या कारणावरून झालेल्या भांडणाची कुरापत काढून महेश चंद्रकांत पावरा याच्याशी झटापटी करून त्यास मारहाण करून त्याचे डोके वेल्डिंग वर्कशॉपमधील पत्र्याचे शेड असलेल्या भिंतीला लोखंडी पाईपला आपटून त्यास गंभीर दुखापत करून जीवेठार मारले. तळोदा पोलीस ठाण्यात मयताचे भाऊ प्रताप जुजाऱ्या पावरा याच्या फिर्यादीवरून आरोपी बंटी गुलाब रासे, राहणार अलवान, तालुका तळोदा याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 115(3) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मयताचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला होता. घटनेच्या पुढील तपास तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे करीत आहेत. तळोदा बायपास रोडवरील अशा घटनांमध्ये वाढ झाली आहे. पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.